नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
हां, आपलं नाव सांगा.
यशवंत देवीदास गिटरे, रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार? हां. अच्छा, बरं. तर आपण हे तुमच्या अ, मोसंबीच्या या बागेमध्ये उभे आहोत. किती एकरची ही बाग आपली?
हो, दोन एकर.
दोन एकरची बाग आहे. तर साधारणतः किती झाडं आहेत?
चारशे.
चारशे झाडं आहेत. अच्छा. तर या अ, बागेसाठी आपल्या हातामध्ये जे काही धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर आहे, याचा आपण वापर कसा केला सर?
याचा वापर स्प्रेमधून करतो आणि खालून पण करतो.
हं. अच्छा, म्हणजे स्प्रेमध्ये पण आपण फवारणी पण करतो आणि अ, खालून ड्रीप न देता का ड्रिंचिंग करता?
खालून पण ड्रीप ड्रीप कारण mosambi हे मायक्रो मायक्रोन्यूट्रनची कमतरता जास्त प्रमाणात पडते, त्यामुळे खालून देणे आवश्यक आहे आणि वरून देणे आवश्यक आहे.
ड्रीप न देता साधारण. हं. बरोबर. अजून आर पी एस सोबत अजून काही वापरलं आहे का धन्वंतरीचं?
मायक्रोरिच, बॅक्टोरिच ते स्प्रेमधून.
हां, मायकोरिच कसं दिलं ते? स्प्रेमधून दिलं. अच्छा, म्हणजे करपा वगैरे पिवळेपणा कमी होतो.
हो,
अजून बॅक्टोरिजचा काय वापर केला आहे का?
बॅक्टोरिच खालून.
खालून आहे ना, म्हणजे एका एकरला एक किट बॅक्टोरिजची आपल्याला द्यावी लागते. अं, तर साधारणतः आता ताण झाल्यानंतर आलोय ना आपण?
हो, ताण तोडाय तोडला.
त हां, ताण झाला आणि त्याच्यानंतर आपण आलोय. अं, तर सध्या तुम्हाला या बागेमध्ये, या मोसंबीच्या झाडांमध्ये काय ग्रोथ किंवा काय तुम्हाला चांगले अनुभव आले ते सांगा.
पिवळेपणा राहत नाही बगीच्यात.
अच्छा, पिवळेपणा कमी झाला.
फुल सेटिंग चांगली होते
अच्छा, सेटिंग चांगली आहे.
आणि फ्लावरिंग, फुलाचं कन्व्हर्शन फळामध्ये चांगल्या प्रकारे होतं.
चांगलं. फुलगळ वगैरे कमी झाली असं?
फुलगळ फ्लोरा रिच
बरोबर. नाही मग ग- गळ कमी झाली.
थांबून जाते ती.
बरं. आता साधारणतः हे जे झाड आपण दिसतोय तर प्रत्येक अ, अ, जे झाड आहे ह्या बागेमधलं ते सगळे असं समान दिसतंय.
हो,
अ, काहींना फळांची साईज अजून वाढलेली आहे, अ, काहींची थोडी मीडियम वाटती आहे. तर हां, बरोबर आहे.
तानावर सोडलेला असल्यामुळं पाणी दिल्यानंतर एकसारखेपणा येऊन जातो.
अच्छा, बरोबर, ते येऊन जाईल आहे ना. तरी पण आता मी बघतोय की ह्या झाडाला अ, आता ह्या कॅमेरामध्ये पण ते कैद होत नाहीये. तर अ, खूप जबरदस्त असा अ, फ फळ या ठिकाणी लागलेले आहेत. तर आपण बघूया थोडक्यात. बघा, जबरदस्त असे फळं लागलेले आहेत. आर पी एस, बॅक्टोरिस, मायकोरिसचा वापर केलेला आहे. बघा, म्हणजे अक्षरशः झाड वजनाने खाली अ, पूर्ण झुकलेले आहेत.
हो हो, हे बघा.
हो, हे काय जबरदस्त, हे काय सगळं म्हणजे हा सगळ्या चारी बाजूनं जर आपण याचा अ, पाहिलं तर त्या ठिकाणी जबरदस्त असं फळ या ठिकाणी लागलेलं आहे. हे बघा, जिथं जावं तिथं फळ आहे. जबरदस्त, खूप असा लाग आहे, खूप माल आहे अ, ह्या झाडाला आणि हिरवा रंग चांगला आहे.
हो
तरी पण तानावरून आपण अ, म्हणजे नंतर आलेलो आहे ना.
हो
हां, बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला या आर पी एस, बॅक्टोरीज हे जे आपण वापर केला याचा चांगला अनुभव आला.
हो.
अ, अजून याच्यानंतर तुम्ही अ, कशी ट्रीटमेंट करणार यामध्ये?
खालून सोडणार आर पी एस शहात्तर आणि सॉईल गार्ड,
काय सोडणार खालून? आर पी एस शहात्तर, अजून सॉईल गार्ड सोडणार. बरोबर आहे, बरोबर आहे.
सोडोमोनस अधिक ट्रायको.
आणि ते सोडल्यानंतर नंतर अजून तुम्ही बॅक्टोरी सोडू शकतात, अ, जीवाणूचे किट देऊ शकतात.
हो, मायक्रोरिच.
आणि त्यामध्ये नंतर तुम्हाला काय बदल अ, अपेक्षित आहे?
बदल हेच, माला लवकर येतो सर, हार्वेस्टिंगला लवकर, साईज नंबर एक असते,
अच्छा, बरोबर. साईज वगैरे सगळे वाढेल. व्हेरी गुड. आणि organic प्रोडक्ट वापरल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट कमी आहे.
साईड इफेक्ट रिझल्ट जास्त का?
हां, आणि आपण जे मार्केटमध्ये फळं पाठवतो आहे तर ते अ, अ, लोकांच्या कामाचं आहे. त्याच्या कुठल्याही प्रकारचं केमिकलपासून आपण त्यांचा बचाव करतोय.
बरोबर बरोबर.
तर अ, एकंदरीत तुम्ही धन्वंतरीचे जे काही organic प्रोडक्ट आहेत सगळे, त्याच्यावर आपलं एकंदरीत पूर्ण समाधान आहे.
हो.
हां, तर आपले जे mosambi उत्पादक शेतकरी आहे आपल्या भागातील, यांच्यासाठी काय सल्ला असेल अ, आपला सर?
धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट वापरणे, आर पी एस झालं, मायकोरीज, सॉईल गार्ड, ज्या बुरशी असते जमिनीचे, सॉईल गार्ड वापरण्यामुळे पण संपूर्णपणे नष्ट होतात.
हां. हं. अच्छा, हां हां, बरोबर. म्हणजे चांगला सल्ला असेल तुम्हाला हे वापरावून आहे ना. चालेल, द धन्यवाद सर की या ठिकाणी आपण आम्हाला या ठिकाणी माहिती दिली. Thank you.